Nanded district central cooperative bank के नायब सदर के लिए आज साबिका एम एल ए हनुमंत पाटिल बेटमोगरेकर के नाम का बला मुकाबला इंतखाब अमल में आया।
आज नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदाची निवड होती. त्यामध्ये सर्व संचालक मंडळांनी मा बँकेचे संचालक असलेले मान्य आमच्या नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हन हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांची सर्वानुमते बिनविरोध निवडणूक या ठिकाणी केली. त्याबद्दल मी सर्व जिल्हा बँकेच्या सर्व सन्माननीय संचालक मंडळाचा आभार व्यक्त करतो. आणि मागच्या पाच वर्षापासून आपण बघितलात तर नांदेड जिल्ह्या मध्यवर्ती बँकेचा जो प्रगतीचा अहवाल आहे ते वरचीवर वा चांगला अहवाल या ठिकाणी येत आहे. बँकेची प्रगती होत आहे. त्यामध्ये बँकेच्या सर्व संचालक मंडळांनी ठरवलं की जे नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पक्षविरहित राजकारण या ठिकाणी करायचं. काल जी डायरेक्टरची निवडणूक झाली होती त्या ठिकाणी बँकेचे स्वर्गीय माजी उपाध्यक्ष हरिहररावजी भोसीकर यांच्या जागी त्यांच्या चिरंजीवची निवड सर्व आम्ही संचालक मंडळांनी मिळून के बिनविरोध पार पडली. आणि आजही बँकेच्या उपाध्यक्षपदाची निवडणूक सन्माननीय सर्व संचालक मंडळांनी या ठिकाणी पार पडली आणि बँकेच्या उपाध्यक्षपदी माननीय हनुमंतरावजी बेटमोगरेकर यांना बिनविरोधपदी या ठिकाणी निवड केली.
कामयाबी के लिए इनको ग्यारह डायरेक्टर्स की ताईद हासिल रही. आज बैंक के डायरेक्टर्स का एक अहम इजलास बैंक के चेयरमैन भास्कर राव पाटिल खतगांवकर के सदारत में मुनअकिद हुई. इस मौके पर बैंक के डायरेक्टर व रुकन parliament Ravindra Chauhan, M L A Nagesh Patil Ashtikar, M L A Prataprao Patil Chikhlikar, Bala Saheb Ravan Gaonkar, Govind Naglikar व दीगर जिम्मेदारान मौजूद थे.
आज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षपदाची निवड कैलासवासी हरिहररावजी भोसीकर यांचं दुःखद निधन झाल्यामुळं आज जे काही रिक्त जागा होती त्या जागा भरण्याच्या संदर्भामध्ये आजची ही बैठक होती. या बैठकीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिग्गज मंडळी असतानासुद्धा सर्वांनी मला आशीर्वाद दिला, संधी दिली आणि कुठल्याही पक्षाचं राजकारण न करता सर्वपक्षीय जे काही संचालक मंडळामध्ये जे काही सर्व पक्षाचे नेते असतानासुद्धा मला सर्वांनी मते एकमतानं त्यांनी उपाध्यक्ष म्हणून मला काम करायची, सेवा करायची संधी दिली. मी विश्वास देऊ इच्छितो सर्व शेतकरी बांधव, आमच्या सर्व कर्मचारी असतील, शेतमजूर शेतकरी, आमचे चेअरमन मंडळी असेल, यांना विश्वास देऊ इच्छितो की ज्या अपेक्षेनं ही बँक प्रगतीपथावर जात आहे, त्या प्रगतीपथामध्ये सिंहाचा वाटा तर काही नाही, पण खारीचा वाटा निश्चितपणानं घेऊन आणि प्रामाणिकपणानं सर्व संचालक मंडळांना विश्वासात घेऊन आणि निश्चितपणानं आदरणीय रवींद्रजी चव्हाण खासदार साहेबांनीसुद्धा खूप या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो आणि सर्व संचालक मंडळातले आमचे सर्व सहकारी संचालकाचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.